नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण, हे सोयाबीनचं पीक आहे. हे ह्या अतिवृष्टीमुळं ह्याची काय अवस्था झाली हे बघू शकता आपण. ह्या जी शेंगा आहेत ह्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचं असं काही सोयाबीन आहे असं वाटतच नाही. ते हे सगळं ते काळं पडून गेले, सगळं बुरा येऊन गेला, त्याच्यावरती बुरशी चढलेली आहे. तर शेतकऱ्यांना काय काय घ्यायचं ह्याच्यात, शेतकऱ्यांनी ह्याच्यातून काय घ्यायचं हा मोठा प्रश्न आहे. तर हे आपलं शासन तुटपुंजी मदत करतं आहे, ह्याचा लागवडीचा खर्च पण ह्याच्यातून निघत नाही. तर हे बघा, पुढं पण असंच आहे. संपूर्ण सगळा शेतीचा जेवढा एरिया आहे तो असाच होऊन गेलेला आहे. त्याच्यामध्ये त्याचा लागवडीचा खर्च पण निघणार नाही. पूर्ण शेतकरी हा त्याचा कंबरडं मोडून गेलेला आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.